प्रतिभावंत रसिक शरद पवार, महाराष्ट्राचा सह्याद्री, the untold stories of Sharad Pawar. महाराष्ट्राचे शिल्पकार यशवंतराव चव्हाण यांच्यानंतर आपला सांस्कृतिक ठेवा जपण्याचं काम कोणी केलं असेल तर ते शरद पवारांनी. मुख्यमंत्री असताना शरद पवारांनी एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये जागतिक मराठी परिषदेची स्थापना केली. वेगवेगळ्या क्षेत्रात भरीव कामगिरी करणाऱ्या जगभरातल्या मराठी भाषिकांना एकत्र आणण्यासाठी, विचारांची देवाणघेवाण होण्यासाठी हे व्यासपीठ महत्त्वाचं ठरलं. या परिषदेचं पहिलं अधिवेशन मुंबईला झालं. कवी कुसुमाग्रजांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या अधिवेशनात गानसम्राज्ञी लता मंगेशकर, शंतनुराव किर्लोस्कर, पु ल देशपांडे, जयंत नारळीकर, वसंतराव गोवारीकर अशा विविध क्षेत्रातल्या पंधरा दिग्गजांचा गौरव करण्यात आला. जागतिक मराठी परिषदेची एक शाखा म्हणून एकोणीसशे चौऱ्याण्णव साली जागतिक मराठी अकादमीचीही स्थापना झाली. मराठी भाषा समृद्ध करण्यासाठी आणि तिला जागतिक पातळीवर नेण्यासाठी मराठीतलं चांगलं साहित्य इतर भाषांमध्ये आणि जगभरातलं उत्तम साहित्य मराठीत आलं पाहिजे अशी पवारांची भूमिका होती. या विषयात काम करणाऱ्या केल्याने भाषांतर या त्रैमासिकाला त्यांनी पाठबळ दिलं. मॉस्को विद्यापीठात घर या विषयावर परिसंवाद आयोजित केला. यातूनच पुढे बाहेरच्या देशातल्या विद्यापीठांमध्ये मराठीच्या प्रसाराला सुरुवात झाली. त्यांच्याच पुढाकारानं दोन हजार दोन मध्ये महाराष्ट्रात पहिलं भाषांतर संमेलन झालं. स्वातंत्र्य चळवळीत तसेच लोकप्रबोधनाच्या कामात शाहिरांनी आपल्या पोवाड्यातून लोकांना स्फूर्ती दिली. शाहिरी जोपासण्यासाठी, शाहिरांना प्रोत्साहन देण्यासाठी शरद पवारांनी शाहीर अमर शेख यांच्या स्मरणार्थ त्यांच्या नावानं पुरस्कार सुरू केला. शरद पवारांच्या मदतीनं आणि शाहीर साबळे यांच्या पुढाकारानं एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये अखिल भारतीय मराठी शाहीर परिषदेची स्थापना झाली. पवारांनी या परिषदेला दरवर्षी तीन लाखाचे शासकीय अनुदान देण्याचा निर्णय घेतला. मुख्यमंत्री असताना शरद पवारांनी अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या उभारणीत लक्ष घातलं. संघटनेला मुंबईत हक्काची जागा मिळवून दिली. नाट्यकलेचा विकास व्हावा या हेतूनं अद्ययावत नाट्यसंकुलाच्या उभारणीसाठी चार कोटी रुपयांची आर्थिक मदत केली. मराठीतली संगीत नाटकांची परंपरा नव्या पिढीला कळावी म्हणून त्यांनी या नाटकांना अर्थसहाय्य मिळवून दिलं. मराठी चित्रपटांसाठी त्यांनी सुधारित कर कपातीची योजना आणून मराठी चित्रपटसृष्टीला नवसंजीवनी दिली. साहित्य अकादमी पुरस्कार मिळणाऱ्या मराठी साहित्यिकांना राज्य सरकारकडून एक लाख रुपये देऊन गौरवण्याचा निर्णय त्यांनी घेतला. नवलेखकांना साहित्य निर्मितीसाठी प्रोत्साहन मिळावं म्हणून नवलेखक योजना सुरू केली.
मराठी मातीतली कला तसेच कला प्रसार करणारे कलाकार अडचणीत असताना शरद पवारांनी त्यांना आधार दिला. विजय तेंडुलकरांनी लिहिलेलं घाशीराम कोतवाल ही नाट्यकृती जगभर पोहोचवण्यात त्यांनी पुढाकार घेतला. सामना, सिंहासन अशा सत्ता खेळावर आधारित चित्रपटांनाही त्यांनी पाठिंबा दिला. लोककलावंतांना सन्मानानं जगता यावं म्हणून शरद पवारांनी यमुनाबाई वाईकर, भारुडकार चंदाबाई तिवारी, पखवाज वादक आपेगावकर अशा दिग्गज मंडळींचे कला प्रसारणाचे कार्यक्रम आखले. कलावंतांची साधना आणि सेवा लक्षात घेऊन वृद्धापकाळात त्यांच्यासाठी मानधनाची योजना सुरू केली. साहित्य, कलाक्षेत्रात नवीन काय सुरू आहे याकडे त्यांचं बारकाईनं लक्ष असतं. ते स्वतः उत्तम वाचक आहेत. अनेकदा मित्रांशी ते वेगवेगळ्या पुस्तकांवर चर्चा करतात. अनेक छोट्या मोठ्या संमेलनात ते उत्स्फूर्तपणे सहभाग घेतात. एखाद्या सामाजिक प्रश्नावर नवे नाटक, चित्रपट आला तर ते आवर्जून वेळ काढून चित्रपट, नाटक पाहायला जातात. यमुनाबाई वाईकर, लक्ष्मीबाई कोल्हापूरकर यांची बैठकीची लावणी, किशोरी आमोणकर यांचं शास्त्रीय संगीत, गदिमा, सुधीर फडकेंची गीतं, भीमसेन जोशी, रवींद्र साठे, आनंद मोडक अशा अनेक कलाकारांच्या मैफिलीत ते रमतात. अनेकदा त्यांच्या घरी मुंबईच्या यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमध्ये अशा मैफिली रंगल्या आहेत. हे कलावैभव जपण्याच्या प्रयत्नातूनच शरद पवारांनी दोन हजार चार पासून बारामतीत शारदोत्सव सुरू केला. साहित्य, कला हे समाजाचे आरसे असतात. समाजात जे घडतं त्याचं प्रतिबिंब साहित्य कलेत उमटतं. समाजाच्या जडणघडणीतलं कला आणि साहित्याचं महत्त्व ओळखून शरद पवारांनी नेहमीच त्याला प्रोत्साहन दिलं. राजकारणात असूनही साहित्य आणि कला संस्कृतीशी नाळ घट्ट असलेला, मराठी संस्कृतीवर, भाषेवर निस्सीम प्रेम करणारा, त्याच्या विकासासाठी मोलाचं योगदान देणारा आजच्या घडीचा नेता म्हणजे शरद पवार होय.